उन्हाळी वाळवण म्हटलं की त्यातीलच हा एक प्रकार आहे. पापड, कुरडई, सांडगे, त्यातीलच हा एक प्रकार म्हणजे तिखट मिठाचे सांडगे. मस्त असे तिखट मिठाचे सांडगे बनवले आहेत. मस्त त्याला 8-10 दिवस उन्हात चांगलं व्यवस्थित वाळवायचं आणि पावसाळ्यात या भाजीचा खूप आनंद असा घ्यायचा. एकदम छान अशी याची भाजी लागते. मिक्स डाळींचे सांडगे बनवलेले आहेत. रेसिपी बघूयात. नमस्कार, मी समृद्धी. माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केले आहेत, तिथे जाऊन तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता. रेसिपीकडे वळूयात. इथे मी सगळ्या डाळी घेतल्या आहेत. हरभरा डाळ, मूग डाळ, तूर डाळ, वाटाणा डाळ अशा सगळ्या डाळी घ्यायच्या आणि ह्या डाळी व्यवस्थित भरडून आणायच्या. त्या सगळ्या डाळी आणि त्या अशा जाड्या भरड्या अशा चक्कीवरून दळून आणायच्या. जाडं का भरडून आणायचं, बारीक का करायचं नाही? कारण सांडगे शिजताना जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा त्याची भाजी जर आपण एकदम बारीक दळून आणलं आणि त्याची भाजी बनवताना मग ते व्यवस्थित शिजत नाहीत. त्याच्यासाठी आपण रवाळ असं दळून आणायचं, म्हणजे सांडग्यांसाठी उपयोगात येईल. त्याच्यासाठी मी इथे 3 मोठे कांदे घेतले आहेत. आता ते बारीक चिरून घालणार आहे. एकदम बारीक चिरायचं आणि कांदे घातल्याने काय होतं की आपण जेव्हा सांडगे बनवतो, जेव्हा त्याची भाजी बनवतो तेव्हा त्याचा छान असा सुगंध त्या भाजीला येतो आणि लसूण आणि कांदा घातल्याने खूप असं छान त्याला चवसुद्धा येते. त्याच्यासाठी मी इथे 3 मोठे कांदे घातले आहेत. तुम्हाला जर अजून घालायचे असतील तर तुम्ही अजूनसुद्धा घालू शकता आणि 3 इथे घातले तरीसुद्धा चालतील. बारीक कापायचं आणि बारीक चिरून असा कांदा त्यात घालायचा. काही जण सांडग्यांमध्ये कांदा आणि लसूण वापरत नाहीत, फक्त चटणी, मीठ, हळद असं घालूनच फक्त सांडगे बनवतात. पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, कांदा आणि लसूण घालून बघा, खूपच छान अशी चव येते त्याला. आणि मेन म्हणजे आपण उन्हात वाळवतो त्यामुळे सांडगे खराब होण्याची अजिबात काही हे नाही आहे, त्यामुळे सांडगे व्यवस्थित टिकतात. आता इथे 1 वाटी लसूण घ्यायचा आहे. लसूण असा बारीक व्यवस्थित ठेचून घ्यायचा. ठेचून घेतल्याने, बारीक पेस्ट केल्याने काय होतं, त्याचा एवढासा वास येत नाही, त्यामुळे असा ओबडधोबड ठेचून घ्यायचा. याच्यामुळे भाजीला चव जशीच्या तशी आहे तशी राहते, लसूणचा वास आहे तसा राहतो. आता यामध्ये या पिठात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला ठेचलेला लसूण हे दोन्ही घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला सगळे मसालेसुद्धा घालायचे आहेत. आता इथे मी दाखवल्याप्रमाणे, आणि अजून एक गोष्ट, मी इथे चिंचेचा कोळ घालायला विसरली आहे, तर तुम्ही इथे नक्की चिंचेचा कोळ घाला, त्याच्याने आंबट तिखट अशी त्याला चव येते. आता इथे 2 चमचे हळद घातली आहे. माझा कोल्हापुरी घाटी कांदा लसूण मसाला इथे मी घालणार आहे. आणि अजून एक सांगायचं आहे की मी कोल्हापुरी कांदा लसूण घाटी मसाला याच्या ऑर्डरसुद्धा घेते, तर कोणाला ऑर्डर हव्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इथे माझा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मी टाकला आहे आणि आता चवीनुसार मीठ, हिंग हे सुद्धा घालायचं आहे.
धने जिरे पावडर आणि बाकी सगळे मसाले हे माझ्या कोल्हापुरी कांदा लसूण मसाला यामध्येच आहे, त्यामुळे मी वरतून घातले नाही आहेत. जर तुमच्या मसाल्यामध्ये ते नसतील तर तुम्ही वरून ती पावडर तुम्ही घालू शकता, धना आणि जिरा पावडर. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा आणि लसूण पूर्ण चुरून घ्यायचा, त्या पिठामध्ये व्यवस्थित चुरून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चटणी मीठ हे सगळ्याला लागलं पाहिजे, सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्याच्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम छान भन्नाट अशी याची भाजी तयार होते आणि पावसाळ्यात या भाजीचा खूपच असा म्हणजे पावसाळ्यात या भाजीची खूप अशी आठवण येते, त्यामुळे मी हे नक्की बनवून ठेवते आणि माझ्या घरी ही भाजी खूप आवडते, त्यामुळे हे मी आवर्जून दरवर्षी बनवते. आता हे पाणी घालून घालून घट्ट असा त्याचा गोळा मळून घ्यायचा. आता जसं लागेल तसं थोडं थोडं करून मी पाणी घालून याला व्यवस्थित मळून घेते. एकदम पाणी नाही घालायचं, नाहीतर पातळ होतं, त्यामुळे थोडं थोडं आधी पीठ थोडं मळून घ्यायचं, परत पुन्हा दुसरं पीठ मळून घ्यायचं आणि सगळं एकत्रित करून व्यवस्थित मळून घ्यायचं. आता बघू शकता तुम्ही इथे मी व्यवस्थित असं घट्ट, एकदम पातळ पण करायचं नाही आणि एकदम घट्ट पण करायचं नाही, थोडं सैलसर असं मळून घ्यायचं. आणि आपल्याला याला आता अर्धा तास किंवा 1 तास भिजायला ठेवायचं आहे. याने काय होतं की त्यामध्ये जे आपण रव्यासारखं जे दळलं आहे ते व्यवस्थित फुगतं आणि सांडगे एकदम व्यवस्थित होतात आणि आतपर्यंत सुकतात. त्याच्यासाठी आपल्याला अर्धा तास याला भिजायला ठेवायचं आहे. आता याला अर्धा तास आपण झाकून ठेवूया आणि अर्ध्या तासानंतर आपण बघूया. आता याला अर्धा तास झाकून ठेवल्यानंतर एक प्लास्टिकची शीट घ्यायची आणि ती अशी हे काम आपल्याला सकाळीच करायचं आहे, कारण सकाळी केल्यानंतर काय होतं की दिवसभर याला ऊन चांगलं भेटतं. आणि आता थोडे थोडे असे थोडा थोडा पीठ घ्यायचं आणि थोडे थोडे असे बारीक बारीक असे सांडगे आपण याला कोचायचे. आमच्याकडे याला कोचणे म्हणतात. सांडगे व्यवस्थित असे थोडे थोडे कोचायचे आणि छोटे छोटे असे सांडगे घालायचे. जर तुम्हाला हाताने जमत नसतील तर पायपिंग बॅग घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आणि थोडं सैलसर करून हे पीठ तुम्ही पायपिंग बॅगमधून सुद्धा तुम्ही सांडगे घालू शकता. आता इथे मी पूर्ण सांडगे घातले आहेत, काही माझे थोडे माझ्या मुलाने सुद्धा घातले आहेत, मध्ये मध्ये त्याने सुद्धा घातले आहेत. तर मी हे सांडगे पूर्ण व्यवस्थित घालून घेते आणि ऊन जायच्या अगोदर मला दिवसभर हे उन्हात वाळवायचं आहे, नाहीतर आता बघा इथे ऊन आलं आहे आणि मी उन्हात पूर्ण सांडगे व्यवस्थित वाळवलेले आहेत. असं याला आपल्याला 4 ते 5 दिवस उन्हात वाळवायचं आहे. कडक व्यवस्थित उन्हात वाळवले तरच हे सांडगे वर्षभर टिकतात. आणि हव्याबंद डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायचं आणि वर्षभर या भाजीचा आनंद घ्यायचा. इतकी भन्नाट आणि इतकी सुंदर भाजी लागते ही, कारण यामध्ये आपण सगळे मसाले घातले आहेत, कांदा आणि लसूणसुद्धा घातला आहे त्यामुळे, आणि सगळ्या डाळी वापरलेल्या आहेत, त्यामुळे या भाजीची चव अतिशय छान लागते. तुम्ही एकदा